नमस्कार बंधू आणि भगिनींनो, ladki bahin yojana सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत अनेक भगिनींनी नारी शक्ती ॲपद्वारे आपली जी नोंदणी आहे ती ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे. मात्र बऱ्याच भगिनींना आपल्या ॲपवरती your application will be disapproved किंवा आज आपला अर्ज अपात्र झाला असं स्टेटस दाखवत आहे. तर काय करावं? आता बघा, बऱ्याच जणांनी अर्ज भरण्याची घाई करत जर महिलेचं हमीपत्र अपलोड केलेलं नसेल किंवा रेशन कार्डमध्ये नाव नसेल तरी अपलोड केलं असेल किंवा बँक पासबुक दुसऱ्याच्या नावाचं अपलोड केलं असेल, अशा विविध कारणाने आपला अर्ज अपात्र होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं जे नारी शक्ती ॲप आहे त्याला परत एकदा लॉग इन करून तिथे नेमकं कोणत्या कारणामुळे तुमचा अर्ज हा डिसअप्रूव्ह म्हणजेच अपात्र झालेला आहे त्याचं कारण बघावं आणि ते परत तुम्ही ती दुरुस्ती करून लवकरात लवकर ते अपलोड करावं, जेणेकरून येणाऱ्या जो 17 ऑगस्टला हप्ता आहे त्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू नये. ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.